नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
बऱ्याच कामाला मी उद्घाटनाला आलो नाही, बऱ्याच कामाची माझी डिजिटल बी लागली नाही. मी म्हणायचं कशाला पाहिजे डिजिटल, शेवटाला लागतेच की, जिवंतपणे काय गरज आहे. मला कधी डिजिटलचे वगैरे अशी काही कौतुक कधी वाटलं नाही. अरे पण तुम्ही आज इस्लामपूरच्या MIDC मध्ये जावा, या तुमच्या गावातल्या लोकांचे किती कारखाने आहेत, किती इथली पोरं तिथं नोकरीला आहेत. अरे एखादा तरी मोठा उद्योग इस्लामपूरच्या MIDC मध्ये आला का? एकही उद्योग 35 वर्षामध्ये आला नाही. अरे माझ्या सारख्याला जर 15 वर्ष राहू दे, 5 वर्ष जर कॅबिनेट मंत्रीपद मिळालं असतं तर इथं एवढे मोठे उद्योग आले असते किमान वाळवा तालुक्यातल्या तरुणांच्या 25,000 तरुणाच्या हाताला काम मिळालं. तुम्ही काही नाही, दुसऱ्याला काय काढायला गेला तर आडवं पडायचं. त्या अण्णासाहेब डांग्यांचा कारखाना होऊ दिला नाही, तिकडे येंजे पाटलाचा कारखाना होऊ दिला नाही, तिकडे संभाजीराव पवारांचा झालेला बी हाणला. अरे केलं नवीन काय? पण मी मंत्री झाल्यावर क्रांतीशहर नाना पाटील कृषी महाविद्यालय वाघवाडीला मी सुरू केलं. तुम्ही नवीन काय केलं? आणि म्हणून या निवडणुकीला पुढे जात असताना खरंच आहे कुठंतरी आपल्याला विचारावं लागेल. अरे महापूर आला, आम्ही रुगीला 10,000 दिला, गावाला पाण्याला येडा मारला, अख्खं गाव महापुराच्या यादीत घातलं, सगळं शिवार महापुराच्या यादीत घातला. किती पैसे दिला? एवढाच नाही, मी मंत्री होतो महापूर आल्यावर. अरे महापुरामध्ये या गावातली 2 कुटुंब अडकलेली होती, जीव धोक्यात घालून मी नावेत बसून नदीच्या पुरामध्ये उतारलेलो. हे उतारले पुरा कुठं पूर आला, कसा आला, कुठून पाणी गेलं? अरे मी आमदार आहे, पहिली 6 झाली, आता 6 वर्ष आहे. तुम्हाला कधी असं वाटतं का हो सदाभाऊ कोणतरी माणूस आहे? सर तुम्ही येता, नमस्कार करता, हाताला धरता, भाऊ कसं काय चाललंय, काय काय घडी खांद्यावर टाकते ते, भाऊ लई दिवसानं दिसला, साहेबाच्या खांद्यावर हात टाकून दाखवा. अरे तुम्ही माझ्या खांद्यावर हात काय टाकता? तुम्हाला माहित आहे हा आपला माणूस आहे, या मातीतला माणूस आहे. अरे हे प्रेम मिळवावं लागतं. अरे आम्ही दिलं, दादाने सांगितलं, अरे आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर 12,000 दिला, सरकार आल्यावर 15 देणार आहे. आम्ही शेतकऱ्याला वीज 7.5 HP पर्यंत मोफत दिले, 1 रुपयामध्ये पीक विमा दिला. आता दुधाला अजूनही आम्ही 7 रुपये प्रति लिटर आम्ही अनुदान देतोया. म्हणजे दुधाला अनुदान, वीज मोफत, शेतकऱ्याच्या खात्यावर 12 ते 15, लाडक्या बहिणीला 1500 ते 2100, लाडकी लेक जन्माला आली 1 लाख रुपये पर्यंत तिच्या खात्यावर पैसे जाणार, गरीबाला धान्य फुकट, रस्त्यांचा जाळ विणला. एवढी आम्ही कामं केली. त्यांना म्हणावं आमच्या डायरेक्ट खिशात किती आलं तेवढं गड्या सांग. तिने जर 1 रुपया तुमच्या खात्यावर टाकला असला डायरेक्ट, दर महिन्याला 1 रुपया भरतोय, या वर्षाला 10 रुपये भरतोय. असं जर सरकारच्या तिजोरीत तुमच्या खात्यावर येत असतील तर त्यांच्या काळात आला असेल तर मत देऊ नका. पण आमच्या काळात जर तुम्हाला दुधाला अनुदान, वीज फुकट मिळते, 12,000 खात्यावर मिळते ती, बहिणीला पैसे मिळते ते, बायकोला पैसे मिळते ते, एवढं संडासला जायला संडासला अनुदान मिळतं. या रस्ता आमच्या काळामध्ये झालं. आता कोण आजारी पडला तर 1.5 लाख रुपये आरोग्य विमा होता महात्मा ज्योतिबा फुले, तो आता 5 लाख झाला. अरे मुख्यमंत्री आरोग्य सहायता निधीतून त्यांच्या काळात किती पैसे मिळाले? 4 कोटी रुपये. आणि आपल्या काळात 350 कोटी रुपये. अरे आपण सांगितलं आमचं सरकार आल्यावर आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करणार, आणि ते आल्यावर जेवढं तुम्ही देताय तेवढं सगळं बंद करणार. आणि एवढं दिल्यावर आपल्या गावगाड्यात म्हण एखाद्याची कपभर जरी चहा प्यालो तर आपण म्हणतोया तुमचं नाव नंबर फोन सांगा, तुम्ही बोलवून चहा दिला असेल. आम्ही बिन बोलवून तुम्ही पैसे देतोया, तरी तुम्ही म्हणताय मतं कुणाला द्यायची, म्हणजे तुम्ही मतं देणार आहे. पण हे गावात जाऊन गड्यांना सांगा. आता मी काही ठिकाणी फिरताना काही लोक म्हणतात आमच्यावर जरा दबाव आहे. कसला दबाव आहे? किती दिवस या दबावात जगायचं? आणि म्हणून देश अभिमान स्वाभिमान बाळगणारी महायुती आहे. अरे आमच्या काळात एक तर बॉम्बस्फोट झाला, तुमच्या काळात बॉम्बस्फोट झाले, 26/11चा मुंबईवर हल्ला झाला. अरे आमच्या काळात कोण जर बॉम्बस्फोट करायला आणि हल्ला करायला आला तर त्याच्या देशात घुसून मारण्याची ताकद या हिंदुस्थानामध्ये नरेंद्र मोदींनी तयार केली.
पूर्वीच्या काळामध्ये परदेशात हे जर कोण फिरायला गेलं, इथले नागरिक फिरायला गेले आणि ते इंडियातनं आले असं म्हणले तर तिथले लोक म्हणायचे शाहरुख खानच्या देशात आले, अमिताभ बच्चनच्या देशात आले. पण आता जर कोण फिरायला गेला आणि म्हटलं मी इंडियात आलोय तर तिथले लोक म्हणतात नरेंद्र मोदींच्या देशात आलाय. हा बदल नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना ज्याला दिलंय त्याला आपण देऊया, त्यांना मजबूत करूया, तरच खऱ्या अर्थानं या राज्याचा विकास होईल. आता हे म्हणतील आम्ही विकास केला, विकास केला, किती चांगला विकास केला हो. पेठ SANGLI रोडनं एकदा पळायला जावा, काय विकास आहे पेठ SANGLI रोड.
35 वर्ष आपण एका व्यक्तीला निवडून दिलं, 35 वर्षात आपल्याला काय मिळालं याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. महायुतीच्या सरकारनं त्याला लाडकी बहीण योजना आणली, 1500 रुपये बहिणींना तिन्ही भावांनी देण्याची भूमिका घेतली. भारतीय संस्कृतीमध्ये बहीण भावाचं नातं एक अत्यंत पवित्र नातं म्हणून ओळखलं जातं. त्या नात्याच्या अनुषंगानं रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणींना ओवाळणी देण्याची भूमिका एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस साहेब या तीन भावांनी तुमच्यासाठी घेतली. 75 वर्षात पहिल्यांदा बहिणींचा कुणीतरी विचार करत आहे. सगळ्या महाराष्ट्राच्या बहिणींनी त्याचं स्वागत केलं. अनेक भागातून त्याचं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत झालं, परंतु एकाच व्यक्तीच्या पोटात दुखायला लागलं. आमच्या बहिणींच्या खात्यावर डायरेक्ट आलेले पैसे काही लोकांना आवडले नाही. कोणाच्या पोटात दुखायला लागलं माहित आहे? आता भयवाल्यांच्या सगळ्यांना माझी विनंती आहे, ज्यांच्या पोटात दुखतंय त्यांची तपासणी व्यवस्थित करा. 20 तारखेला बिन टाक्याचं ऑपरेशन करून टाका. तिथनं पुढे पोटात दुखायचं बंद करा. कारण जे जे चांगलं आहे त्याला विरोध करण्याची भूमिका ते सातत्याने घेतात. आणि कधी तुम्ही 50 रुपये आमच्या बहिणींच्या अकाउंटवर देण्याची भूमिका ओवाळणी म्हणून कधी घेतली नाही. त्या भावानी 1500 रुपये दिले. अरे तुम्ही ज्या 4 कारखान्याचे मालक आहात त्या 4 कारखान्याचं दीपवाळीचं 100 रुपयाचं बिल सुद्धा तुम्ही देऊ शकला नाही. जिल्ह्यात जे देत होते त्यांनाही थांबवण्याची भूमिका तुम्ही घेतली. जर आमच्या बहिणींच्या खात्यावर हे 1500 रुपयाचे 7,500 रुपये आले नसते तर आमची दिवाळी गोड झाली असती का?
आणि जर गोड झाली नसती तर आम्ही काय करणार होतो? आम्हालाही मुलं आहेत, आमचेही मुले आम्हाला विचारतात. इतरांचे दीपावली होते आणि शेतकऱ्यांची होत नाही. या भगिनींचा आपल्याला आभार मानावे लागतील. त्यांच्यामुळं आपली दीपावली होऊ शकली. ज्याला सातत्यानं 35 वर्ष तुम्ही निवडून देताय त्या माणसाला हृदय नाही आहे. हृदय असतं तर ते पुस्तक 50 रुपये जे पाठवलंय त्यात आणि 50 घालून तुम्हाला 100 रुपये कारखान्याचे हप्ता म्हणून दीपावलीसाठी दिले असते. काय करायचं पुस्तक पाठवून? जो तुम्ही कामच केलं नाही ते त्या पुस्तकात लिहिताय. अरे कशासाठी पुस्तक पाहिजे? 35 वर्षात तुम्हाला एकाही गावाची मागणी पूर्ण करता आली नाही, एकही गाव मागणी मुक्त करता आलं नाही. हे 35 वर्षाचं तुमचं देणं आहे. या गावामध्ये 70-75 हजार टन ऊस जातो. उठता बसता तुम्ही बारामतीचा आदर्श पवार साहेबांना सांगता. आणि बारामती तालुक्याच्या कारखान्याचे दर पहा. कारखान्याचा दर आहे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा, जिथं कोजन नाही, जिथं इथेनॉल नाही, 12.21 रिकव्हरी आहे. त्या कारखान्याचा दर आहे 3636 रुपये. आणि तुमचा रिकव्हरी आहे राजाराम बापू कारखान्याची 23-24 ची 12.71, तुमचा दर किती आहे? 3100 रुपये. का हो? या माणसाने तुम्हाला 35 वर्ष जपलं, स्वर्गीय बापूंच्या निधनानंतर तळहाताच्या फोडासारखं जपलं. त्यांना जेव्हा अडचण तयार होते तर आमदार म्हणून तुम्ही का उभा राहत नाही? आमदार म्हणून तुम्ही त्यांना मदतीची भूमिका का घेत नाही? हक्काचे पैसे का देत नाही? आणि जवळपास 781 रुपये इतर कारखान्याच्या तुलनेनं आपल्याला कमी मिळतात रिकव्हरीच्या प्रमाणात. अजून वजनाचा पण बोललेला आहे. 20 तारखेला आशीर्वाद दिल्यावर हा निशिकांत पाटील तुमच्या पैकीच येत आहे. मी तुमच्यासारख्या सामान्य कुटुंबातनं इथंपर्यंत आलेलो आहे. मलाही भरपूर त्रास झाला आहे, मलाही त्रास देण्याची भूमिका घेतली. त्यांचं भाषण असतं. परवाच एक भाषण त्यांनी केलं, त्यांनी सांगितलं मी 35 वर्ष निवडून येतोय. मी निवडून येत असताना ज्यानं मागच्या वर्षी निवडणूक लढवले तो पुढच्या वर्षी माझ्या स्टेजवर असतो. स्टेजवर नसला माझ्या सोबत असतो, सोबत नसला तर माझ्या प्रचारात असतो. इतका अहमपणा या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भय नगरीचे नागरिक सहन करणार नाही. मला तुमच्या निर्णय क्षमतेवर विश्वास आहे, तुमच्या सद्विवेक बुद्धीवर मला विश्वास आहे. त्या विश्वासावर मी सांगतो, या वेळेला मागच्या वेळेचे दोन उमेदवार तुमच्या विरोधात उभे राहिले होते, ते हातात हात घालून गौरव भाऊ आणि निशिकांत दादा तुमच्या विश्वासावर त्यांच्याशी लढायला पुन्हा एकदा सज्ज झाले आणि तुमच्या विश्वासावर मी या ठिकाणी त्यांच्या विरोधात पुन्हा उभा राहिलोय. इतका अहमपणा, इतका अहंकार लोकशाहीमध्ये योग्य नाही आहे, तरी तुम्ही करता. आता तुम्हाला 781 रुपये व्याजासह परत घ्यायचे आहे. ते 20 तारखेला जी निवडणूक आहे ती तुमच्या परिवर्तनाची आहे, विकासाची आहे. विकासाचं परिवर्तन, पुढच्या पिढीच्या रोजगाराची संधी, महिलांच्या सबलीकरणासाठी. आणि महायुतीने काही नाही केलं. महायुतीनं लाडकी बहीण योजना आणली, महायुतीने 7.5 HP पर्यंत शेतकऱ्यांच्यासाठी विजेचं बिल माफ केलं. महायुतीनं 21 आत्ताच्या आमच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणारा शब्द तुम्हाला दिलाय. अजून काय हवं आपल्याला? आपल्याला ज्या माणसाला 35 वर्ष लुबाडण्याचं काम केलं त्यांना आता घरी बसण्याची वेळ आलेली आहे. सप्तपदी म्हणजे काय असतं? सप्तपदी झाल्यानंतर, लग्नाची सप्तपदी झाल्यानंतर संसाराला लागायचं असतं. आता त्यांना संसाराला 65 वर्षी सोडून द्या, करू दे संसार, बसवा घरी, संसारासाठी वेळ द्या त्यांना, हीच गरज आहे. नाहीतर परत पश्चाताप कराल. अनेक बाहेरची लोक मला फोन करून सांगायची, दादा काही पण करा, एकाच एक करा. एकाच एक पण झाले. जो उमेदवार मागच्या वेळेला होता तोच तुमच्या बरोबर आहे. 5 वर्ष आम्ही घरात बसलो आहे.